Audi hit and run प्रकरणामध्ये ज्या ऑडी कारने नागपुरातील दोन चारचाकी आणि एक दुचाकी वाहनाला धडक दिली, ती ऑडी कार जी आहे ती भाजपचे प्रदेश अध्यक्ष chandrashekhar bawankule यांचा मुलगा sanket bawankule याच्या नावावर आहे. प्रदेश अध्यक्ष chandrashekhar bawankule यांनी स्वतः काल त्या संदर्भात सांगितलं आहे की जी गाडी आहे ऑडी ती माझा मुलगा sanket bawankule याच्या नावावर आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये विरोधक जे आहे ते आता आरोप प्रत्यारोप करतायत. सुषमा अंधारे असोत, संजय राऊत असोत, महाविकास आघाडीचे तमाम जे मोठे नेते आहेत ते या संपूर्ण प्रकरणामध्ये बावनकुळे यांना घेरण्याचा प्रयत्न करतायत. विरोधकांचा आरोप आहे की ती गाडी जी आहे ती sanket bawankule चालवत होता. म्हणणं आहे की त्या गाडीमध्ये sanket bawankule सुद्धा होता ज्यावेळी ही सर्व घटना झाली. परंतु या संपूर्ण प्रकरणानंतर sanket bawankule कुठे आहे हा सर्वात मोठा प्रश्न आहे, तो अनुत्तरित आहे. कारण sanket bawankule यांच्याशी संपर्क करण्याचा आम्ही प्रयत्न केला, त्यामुळे sanket bawankule हे not reachable असल्याचं सांगण्यात येत आहे. जी FIR दाखल केलेली आहे नागपुरातील सीताबर्डी पोलिसांनी, त्या FIRमध्ये जी दोन नावं आहे ती दोन नावं वेगळी आहे, त्यामध्ये sanket bawankule यांचं नाव नाही आहे. त्यामुळे कुठेतरी विरोधक जे आहे या संपूर्ण प्रकरणामध्ये आता sanket bawankule तसेच chandrashekhar bawankule यांना घेरण्याचा पूर्ण प्रयत्न करतायत. परंतु पुन्हा एक प्रश्न आहे तो अनुत्तरितच आहे की sanket bawankule नेमका कुठे आहे? कारण या संपूर्ण प्रकरणामध्ये जर त्यांचा सहभाग नाही तर त्यांनी समोर येऊन सांगितलं पाहिजे की त्या प्रकरणामध्ये ते नव्हते किंवा नेमकं काय भूमिका आहे, परंतु त्यांची जी भूमिका आहे ती अजूनपर्यंत समोर आलेली नाही आहे. त्यामुळे विरोधकांना राजकारणासाठी या निमित्ताने एक मोठा मुद्दा मिळालेला आहे. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.